नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
Aditya hospital Sangli, ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क नंबर 9142888990, 7248972288, 7744096696 आणि 02332305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली.
काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराजबाबा पाटील यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. आज दुपारी 12च्या सुमारास सांगलीतील सावली बेघर निवारा केंद्रात साठे आप्पा व AD Patil मित्र परिवारांकडून बाबांचे पुतणे ऋतुराज पाटील यांच्या हस्ते फळांचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी सावली बेघर निवारा केंद्राचे प्रमुख मुस्तफा मुजावर आणि उपस्थित मान्यवर सावली केंद्रातील बेघर बांधवांनी पृथ्वीराज बाबा पाटील यांना दीर्घायुष्य लाभो अशी सदिच्छा व्यक्त केली. यावेळी सादिकभाई शेख, बबलू अलमेर, अभिजित दिगंबर, बिपिन कदम, ND Birnale, अभि चौगले, रहीम अत्तार आणि तिरंगा मित्र परिवाराचे सदस्य उपस्थित होते.
दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी सांगली जिल्ह्याचे नेते आदरणीय पृथ्वीराज पाटील साहेब यांचा वाढदिवस असल्याने आमचे मित्र श्रीकांत साठे साहेब, AD Patil साहेब व काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते यांच्यामार्फत बेघर निर्वाह येथे फळ वाटप करण्यात येत आहे.
सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय पृथ्वीराजबाबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सावली बेघर निवारा केंद्रात फळं वाटणं हे राष्ट्रीय काम आहे.
एडी पाटील साहेब आणि त्यांच्या मित्रपरिवारांनी, साठे साहेबांनी यांनी आज इथं फळं वाटपाचा कार्यक्रम जो घेतला आणि त्यांच्या सदिच्छा, त्यांच्या शुभेच्छा आणि त्यांचं मार्गदर्शन आणि त्यांचा पाठिंबा हे तुमच्या मुस्तफांसारख्या ह्या सगळ्यांच्या पाठीशी सदैव बाबांचा राहणार आहे.
आज आमचे लाडके नेते, जे दरवेळी मला आधार देतात, असे आमचे पृथ्वीराज बाबा पाटील यांचा वाढदिवस. आज खंत वाटले की बाबा आज उपस्थित नाहीत, की न सांगता इथं मदतीला येतात आणि आमच्यासारख्या ह्या बेघर निवारण केंद्रातल्या लाभार्थ्यांना काही पण मदत लागली तर आम्हाला सदैव देत असतात. असे आमच्या बाबांच्या आज वाढदिवसात निमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि आज जो फळांचा उपभोग घेण्याचा त्या वाढदिवसानिमित्त आमची सर्व टीमनी दिलेला, ते खरोखर मी आभार मानीन की असेच बाबांचे उदंड आयुष्य लाभो आणि अशीच कृपादृष्टी या बेघरांवर राहो, एवढी माझी विनंती. धन्यवाद.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.